कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. तळमळ तळमळ होतची आहे, होतची आहे, हे जनहाती धरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मी हरिभक्तीपरायण मयुरेश माधव केळकर आपणा सर्वांचं प्रभाते मनी राम चिंतीत जावा या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करतो. आपला कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी आजचा आपण दिनविशेष जाणून घेऊया. आज मास महिन्याला म्हणजे मराठी महिन्याला मास मास जो आपण म्हणतो तो माघ महिना आज सुरू होतोय. तर आजचा आपण दिनविशेष जाणून घेऊया. माघ महिन्यातला पहिलाच आपला दिवस आहे. काय आपण ते आहे ते पुढला आता दिनविशेष जाणून घेऊया. आज मंगळवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सोळा. आजची तिथी प्रतिपदा असणार आहे. आजचं नक्षत्र धनिष्ठा. आज चंद्राचं भ्रमण हे कुंभ राशीत असेल. आजचा योग वारियान, करण ब व आणि आजचा दिवस हा संपूर्ण सगळ्या शुभकार्यांसाठी चांगला दिवस आहे. असा आजचा हा दिनविशेष आहे. आता आपल्या पुढल्या मनाच्या श्लोकाकडे आपण वळणार आहोत. आज श्लोक क्रमांक आठवा आहे. आज काय समर्थ मनाला उपदेश करतायत हे आपल्याला जाणून घ्यायचंय. काय म्हणतायत बघा समर्थ.
देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. जय जय रघुवीर समर्थ. काय म्हणतायत समर्थ आजच्या श्लोकात? देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. आपला देह गेल्यानंतर सुद्धा लोकांनी आपलं चांगल्या अर्थाने नाव काढलं पाहिजे. नाही ना, लोक स्मशानात आपण जेव्हा एखाद्याला पोचवून येतो की नाही, तेव्हा तिथे काय सुरुवात होते? बरं झालं गेला, कटकटच गेली या गावातली. सुरुवातच अशी असते. पण एखादा जेव्हा माणूस चांगला जातो तेव्हा लोकांना हळहळ होते की नाही, अरे बाबा नको जायला होता एवढ्या लवकर. तसं समर्थ सांगतायत की तू आत्तापासूनच असं कार्य करायला लाग की देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, की चांगलं असं कार्य काहीतरी करून ठेव की लोकांनी सांगितलं पाहिजे, हा हा माणूस होता ना, त्यामुळे हे कार्य चांगलंपणे पार पडलं. जसं आपल्या लग्नात बघा, एखादा पुलंची कॅसेट आहे बघा, पु ल देशपांडेंची व्यक्ती आणि वल्ली, यात तो नारायणाचं एक व्यक्तिमत्व पुलंनी रंगवलेलं आहे. तो नारायण कोण आहे? तर आपल्या प्रत्येक लग्नात एकतरी नारायण असतो. कसा असतो? आपले नातेवाईक असतात भरपूर आलेले, पण त्या एकाच माणसाला आपण सांगितलेलं असतं काय की बाबा नारायणा आज आठ दिवस आधीच आहे रे बाबा लग्नाच्या. का? कारण कार्य चांगलं, क्रियाशील कार्यकर्ता असा तो असतो, प्रत्येक लग्नात असतो. तसं समर्थ सांगतायत की कुठलं कार्य चांगलं कर तर लोकांना बरं वाटेल असं काहीतरी चांगलं कार्य कर. समर्थांनी जशी अकरा मारुतींची स्थापना केली, किती लोकांचा फायदा झाला. प्रत्येक जण दर्शनाला जातो आणि प्रत्येक जण काय ना काहीतरी आपल्या समाधानासाठी मागत असतो. अजूनही समर्थांचं नाव निघतंय की नाही? इतकी वर्ष झाली समर्थांना देह ठेवून, पण समर्थांचं नाव निघतंय का? तर देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. काहीतरी चांगलं कार्य करायचं. आणि म्हणून पुढे लगेच समर्थ सांगतायत, मना सज्जना हेची क्रिया धरावी. आत्ता शुभस्य शीघ्रम, वाट बघत बसू नकोस, उद्या करू परवा करू, पंधरा दिवसांनी तेच काम आहे, म्हातारपण झाल्यावर तेच करायचंय. मग असं म्हातारपणी आपण नामस्मरण करायला लागलो की काय म्हणतात लोक, की करून करून भागले आणि देवपूजेला लागले. म्हणून समर्थ सांगतात की बाकी काही करू नको, आत्ता या क्षणाला तुला वाटतंय ना रामनाम घ्यावं, लगेच सुरू कर.
मना सज्जना हेची क्रिया धरावी. आता ठरवलंयस ना की रोजची एक जपाची माळ आपण करायची. आणि कशासाठी करायची, तर आत्ताच्या काळात जे सैन्य आपलं लढतंय कुठे सीमेवरती, म्हणून इथे आपल्याला चकल्या कडबोळ्या हां सगळे सण साजरे करायला वेळ मिळतोय का, तर ते तिकडे लढतायत म्हणून. आपण तिकडे जाऊन नाही लढू शकत, तर आपल्याला काय करता येईल, त्यांच्यासाठी एक रोज जपाची माळ, कुठल्याही देवतेचं नाव घ्या पण ते घ्या. हेच तर समर्थ आपल्याला ह्या अख्ख्या दोनशे पाच श्लोकात हेच तर सांगणं आहे. सगळ्या श्लोकाचा काय सार निघेल, तर नामस्मरण करा बास, बाकी काही करू नका. कारण नामस्मरे निरंतर तेची जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरेवर नामस्मरणे नासती. की एकदा हे नामस्मरण सुरू झालं ना, समर्थांचाच अभंग आहे की नाही, आरंभी वंदिना अयोध्येचा राजा भक्ताची या काजा पावत असे. की बारीक बारीक कारणासाठी डास मारायचे म्हणून जर पोलीस कमिशनरना बोलवलं तर चालेल काय हो? नाही येणार ते. हे काम आपलं आहे. त्यामुळे भक्ताची या काजा पावत असे म्हणजे एखादं कार्य तुम्ही चांगलं हातात घ्या की हरी आला हाता मग कैची भयचिंता, की तो एकदा भगवंत आपलासा झाला की नाही, तो आला की सगळी कार्य होतायतच आहेत. म्हणून मना सज्जना हेची क्रिया धरावी आणि मना चंदनाचे परित्वाजी जावे. चंदनाचं खोड असतं बघा, हल्ली चंदनाचं खोड बघायला मिळतच नाही. चंदनाची पावडर मिळते हल्ली तयार, पण ते चंदन असा कधी विचार करतं का हो, मी इतकं झिजतोय, कोणासाठी झिजतोय, असा विचार केलाय का हो कधी चंदनाने? त्यामुळे आपल्या हिंदू शास्त्रात जेव्हा विवाह होतो त्यावेळेला त्या पत्नीला एक क्षणभर का होईना त्या सहाणेवर उभं राहायला सांगितलेलं आहे. आपला लज्जा होम जेव्हा चालू असतो त्यावेळेला काय होईना एक क्षणभर त्या सहाणेवर उभं राहायला सांगितलंय. सहाण कशाला म्हणतात हे पहिलं सांगायला पाहिजे आत्ताच्या काळात. चंदन ज्याच्यावर उगाळलं जातं, चंदनाची उटी काठी म्हणूया, ती उगाळली जाते. कशावर उगाळली जाते तर त्या सहाणेवर उगाळली जाते. तर का त्या सहाणेवर उभं राहायचं की ते सहाण जसं आयुष्यभर झिजतंय तसं त्या पत्नीला, त्या मुलीला उपदेश आहे की जशी तू आता माहेरी असताना या सगळ्यांसाठी झीज घेतलीस की नाही, तशीच पुढे या सासरच्या माणसांसाठी तुला आता झिजायचंय. त्यामुळे त्याच्यावर उभं राहायचंय. लोकांना शास्त्र ना माहिती नसल्यामुळे त्यांना वाटतं काहीतरी आनंदाचा कार्यक्रम हिला उभी करतायत आणि फोटो काढले जात आहेत, चांगलं दिसतंय दिसायला, पण त्याच्या कारण मागचं मूळ हे आहे. म्हणून समर्थांनी सुद्धा या श्लोकात त्याचा उल्लेख केलाय की मनात चंदनाचे परित्वा झिजावे.
आणि परी अंतरी सज्जना निववावे, की तू एकदा त्या चंदनासारखा झिजलास ना की तुझा देह झोकून दिलास देवकार्यासाठी, की माझ्या आत्ता माझ्या बाक्या डोक्यात काहीही नाही, काय करायचंय तर फक्त मला एक मंदिर उभारायचंय आणि ह्याच्यासाठी मी तन मन धनाने माझं सगळं सर्वस्व सर्व अर्पण करायचं नाही, सर्वस्व स्व महत्वाचं आहे. कारण काय, रूप असतंच पण स्वरूप वेगळं आहे. एका मुलाचं लग्न ठरलं, मुलीला बघायला गेला, हा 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 रूपाने फार सुंदर आवडली त्याला, आवडली, रूप चांगलं होतं म्हणून लगेच लग्न केलं. लग्न वगैरे झालं आणि सहा महिन्यांनी तिने तिचं स्वरूप दाखवायला सुरुवात केली. कसलं स्वरूप, भांडी वाजायला लागली. कारण आत्ताच्या काळात मुलींचं काय माहितीये का, इन्कम असेल तर घरात कम इन, अशी आत्ताची परिस्थिती आहे की किती कमवतोय, दहाच हजार, कसं भागायचं. पण सगळ्यांनी जर हातभार लावले, अहो त्याची टपरी आहे हो, त्याच्याशी काय लग्न करायचं, असा हल्ली मुलींचा विचार आहे. पण टपरीला आपण हळूहळू हळू जर प्रत्येकाने हातभार लावला तर मॉलपर्यंत होईल की आपली मजल. पण असा कोणी हल्ली विचारच करत नाही. विचार करत नाही याचं कारण काय की सद्ग्रंथांचं वाचन हल्ली होतच नाही घरात, उपासना होत नाही. म्हणून समर्थांनी काय सांगितलं की देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे आणि परिअंतरी सज्जना निभवावे. आहेस ना सज्जन, मग सगळ्यांच्या सज्जनांसाठी तू अगदी शांत हो आणि नामात काय थोरवी, सार्थकता जरी नसे निर्धना कुबेर वदनी इथे. नुसतं नाव चांगलं असून पण उपयोग नाही हो. एकाचं नाव होतं अमर सिंग आणि आम्ही असे रस्त्याने चालत होतो आणि त्यांची अंत्ययात्रा चालत होती. मी विचारलं काय नाव आहे ह्यांचं, म्हणाले अमर सिंग. अमर सिंग हे काय नाव आहे? वया वयाच्या पंचवीसाव्या वर्षी मरण आहे, काय उपयोग त्या अमर सिंग या नावाचा. एकाचं नाव होतं गंगाधर. मी म्हटलं आंघोळ नाही महिनाभर त्या माणसाची, उपयोग काय. म्हणून समर्थ सांगताय जो देह आहे त्याच्यात मन जे आहे ते म्हणा की कायम तू या देहाला काय ना काहीतरी सवय लाव. कसली सवय लाव? चांगली सवय लाव. आणि याच्यातनं फायदा कोणाचा आहे की देहे त्यागिता मग तुझीच कीर्ती लोक गाणार आहेत की. म्हणून समर्थ इतकंच सांगतायत की नामस्मरण ह्या सगळ्या प्रत्येक श्लोकाचं सार काय असेल तर नामस्मरण. आता ह्याच्यातनं काय उपदेश घ्यायचा आहे तर रामरायांचा प्रवास पुढे चालू आहे, सीता शोध चालू आहे आणि चालू असता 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 त्या मलय पर्वताच्या दिशेने आले रामराय आणि एक आश्रम बघितला. कोणाचा आश्रम होता तो? तो मातंग ऋषींचा आश्रम होता. आश्रमापाशी आले आणि उजाड आश्रम सगळा बघितला. तिथेच शबरी राहत होती. आता ही शबरी कोण? तर ह्या शबरीचा जन्म भिल्ल जमातीत झालेला होता. भिल्ल जमातीत झालेला असल्यामुळे तिला याची काय आवड नव्हती आधी कसलीच. पण ह्या एकदा लहानपणी अशीच फिरत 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 ती शबरी ह्या मातंग ऋषींच्या आश्रमापाशी आली. तिथे होम हवन भजन कीर्तन नामस्मरण असं काही ना काही ना काही चालू होतं. ह्याच्यातनं तिला आवड निर्माण झाली. म्हणाले ऐकायला चांगलं वाटतंय. आपणही जर रोज घरात एक माळ मोठ्याने जर केली ना रामनामाची, तर एक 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 सदस्याला जसं ऐकावं तसं चांगलं वाटायला लागेल, मग तोही बसायला लागेल. सुरुवात कोणीतरी करायला लागते प्रत्येक कार्याची. म्हणून मना सज्जना हेची क्रिया धरावी. का समर्थ सांगतात की एकाने धरा की उचलून की आज आपल्याला रामनामाचा जप करायचा आहे, की लगेच बाकीची माणसं हळूहळू यायला सुरुवात होतात. तसं ही शबरी की रोज ऐकते येऊन, का हा काय म्हणाले बरं वाटतंय, भगवंताचं नामस्मरण ऐकतोय, कीर्तन ऐकतोय. आणि असं करता करता ती बाहेर होती आधी आश्रमाच्या ऐकत, ती हळू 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 आतमध्ये आश्रमात आली, ओळख केली मातंग ऋषींची आणि मग ती तिथेच राहायला लागली. पण थोड्या दिवसांनी त्याची तिचे पिताश्री येऊन तिला घेऊन गेले, शोध करीत चल म्हणाले. आणि शबरीचं लग्नाचं वय जवळ आलेलं असल्यामुळे आता तिचा विवाह करायचा असं ठरवलं. आणि विवाहाच्या त्या दिवशी शबरी घरातून पळून गेली. आणि पळून गेली ती कुठे गेली तर या परत मातंग ऋषींच्या आश्रमात येऊन तिथे सेवा करायला लागली. कशी सेवा केली? तो आश्रम झाडणं, झाडांना पाणी घालणं, त्या ऋषींना चंदन उगाळून देणं, फुलं काढून देणं, जंगलात जाऊन लाकडं तोडून आणणं, अशा एक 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 सेवा तिच्या सुरू झाल्या. पण कुठलीही अपेक्षा न ठेवता. त्यालाच तर सेवा म्हणतात. आपण म्हणतो की नाही, इथे मला संधी दिली सेवा करण्याची, त्याबद्दल या मंडळाचे आभारी आहोत. पण आपली ती सेवा असते काय हो? आपण त्याच्या बदल्यात रक्कम घेतलेली असते. सेवा कशी होऊ शकते ती? भगवंताचं आहे ते भगवंताला अर्पण करणं याला सेवा असं म्हणतात. सेवा कशी होऊ शकते तर ही काही अपेक्षा नसणं याला सेवा म्हणतात. की आता मला काही नको, फक्त भगवंता तू आमच्या पाठीशी उभा राहा, तर सेवेचं फळ नक्की मिळतं. तशी ही शबरी या आश्रमात त्या ऋषींची सेवा करते, मातंग ऋषींची. आणि मातंग ऋषी खुश झाले तिच्या सेवेवर. आणि एक दिवस काही कारणास्तव मातंग ऋषींना आता तो आश्रम सोडून जायची वेळ आली की आता म्हणाले मला इथनं जायला पाहिजे, दुसरीकडे कार्यासाठी जायला पाहिजे. म्हणून मातंग ऋषी आपल्या शिष्यांसह निघणार. तेवढ्यात शबरी हात जोडून उभी आहे समोर. म्हणाले ऋषीवर्य, आता तुम्ही गेल्यानंतर माझं कसं व्हायचं, मी एकटी इथे कशी राहू? काय सांगावं ऋषींनी? म्हणाले तू तुझं नामस्मरण चालू ठेव, योग्य वेळी तुला प्रभू रामचंद्र येऊन दर्शन देतील. काय बघा सेवेचं फळ बघा काय आहे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. लगेच शबरीने काय केलं, जेव्हा आलेली होती तर सेवा चालूच होती, काय करावं आता जप सुरू झाला, भगवंताचं नामस्मरण सुरू झालं. हळूहळू हळू मातंग ऋषी त्यांच्या कार्यासाठी पुढल्या निघून गेले. आणि आता पुढे शबरीचे नामस्मरण चालू आहे भगवंताचं की भगवंता कधीतरी येऊन दर्शन देणार तुम्ही. रोज रोज उठावं, सेवा चालू असताना भगवंताला विनवणी करावी, राघोबा उदारा या माझ्या मंदिरा, जानकीच्या वरा देवराया, यान यान यान. रोज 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 शबरी भगवंताची प्रार्थना करते, कधी येणार कधी येणार कधी येणार. अशा एके दिवशी आपले रामराय रामप्रभू लक्ष्मणासह वर्तमान त्या आश्रमाजवळ येऊन पोचले मलय पर्वतावरील मातंग ऋषींच्या. आणि येऊन बघतायत तर काय हो, शबरी धावत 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 जी आली आणि म्हणाले कोण आहात तुम्ही, कुठून आलात? रामराय सांगतायत मी अयोध्येचे राजे जे दशरथ त्यांचा आम्ही पुत्र रामचंद्र असं मला म्हणतात. काय तिला तो आनंद झाला शबरीला. म्हणाले इतकी वर्ष मी ज्यांची वाट बघते ते साक्षात प्रभू रामचंद्र आज मला दर्शन द्यायला उभे आहेत समोर. काही तिला सुचेच नाही काय करावं, पण ती सावध झाली आणि लगेच दूध पाणी घेऊन आली. दोघांचंही स्वागत केलं, पाद्यपूजा झाली, थोडंसं काही खायला प्यायला दिलं आणि म्हणाले का तुम्ही असे अचानक इथे कसे काय? सगळ्या जो काय दृष्टांत होता, जो काय सांगितला, जे काय घडलं होतं ते या या कारणासाठी मी फिरतोय आणि बघितला आश्रम म्हणून विश्रांतीसाठी म्हणून आत आलो. ठीक आहे म्हणाले या ना. बसवले, काय त्यांचं व्हायचं ते झालं, सगळं बोलणं झालं. आणि शबरीची ही भक्ती ही सूक्ष्म स्वरूपाची होती. कशी सूक्ष्म स्वरूपाची होती बघा. तिने आदल्या दिवशी बोरं तोडून आणलेली होती.
आणि त्या प्रत्येक बोराची चव घेऊन तिने बाजूला ठेवलेली. असंही ती रोज करत होती की कधीतरी भगवंत येतील, कुठलाही आंबट किंवा तुरट असू नये म्हणून ती चव घ्यायची, गोड वाटलं की बाजूला ठेवायची, खराब असलं की बाजूला ठेवायची, असं करायची. असं तिचा रोजचा नियम होता, तो सुद्धा आज होताच. आणि शबरी सांगते भगवंताला, रामराया, अरे म्हणाले मी तुझ्यासाठी बोरं आणलेत, करशील का रे ग्रहण? तिची आर्त भावना बघितली आणि रामराय म्हणाले, हो नक्की खाईन, नक्की खाणार, मी नक्की ग्रहण करणार. म्हणून बोरांची ती तबकडी पुढे केली आणि तेवढ्यात लक्ष्मण म्हणाला, अरे दादा, अरे म्हणाले ही बोरं सगळी उष्टी आहेत, कशी तू खातोयशी? तिने उष्टी केलेली बोरं तू खातोयस? रामराय काय म्हणाले असतील हो? म्हणाले इथे भक्ताचा भाव बघायचा असतो काय आहे तो. इथे ती बोरं उष्टी आहेत हे मलाही माहिती आहे, पण तिने मला आंबट कुठलं बोर लागू नये, खराब लागू नये ह्याच्यासाठी तिने आधी ती चव घेतली आहे. पण ती मी बोरं नक्की स्वीकारणार. प्रभूंनी ती बोरं खाल्ली, काय तो आनंद झाला शबरीला. शबरीचा तिथे उद्धार केला आणि प्रभूंचा पुढे जो काय वनवासातील पुढला प्रवास आहे तो सुरू झाला. या श्लोकातून आपल्याला काय घ्यायचंय? देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. बघा त्या शबरीचं अजूनही भक्तांमध्ये, मोठ्या भक्तांच्या मांदियाळीमध्ये अजूनही शबरीचं नाव घेतलं जातं. का? कारण कितीतरी वर्ष मातंग ऋषी आश्रम सोडून गेल्यानंतर कितीतरी वर्षांनी प्रभू रामचंद्र तिथे आलेत, पण तोपर्यंत तिने मना सज्जना हेची क्रिया धरावी आणि मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निर्भवावे, हा तिने तिचा उपक्रम सोडला नाही अजिबात. कायम भगवन नामस्मरण चालूच होतं. त्यामुळे भगवंत एकदा भक्तीचं कर्ज जास्ती झालं ना त्याच्या डोक्यावर की तो आपोआप प्रगट होतो येऊन, आपोआप दर्शन देतो. आपोआप म्हणजे कसं, पाणी पाण्यात मिसळल्यावर आपल्याला समजतं का हो? एखादी नदी समुद्राला मिळाली की आपण सांगू का आता हे दोन्ही पाणी वेगळं करा? तसं शक्य नाही होत. तसे भक्त आणि भगवंत हे दोघेही आपोआप आहेत की ते बरोबर जवळ येतात आपल्या शिष्याला शोधत. तसे ह्या शबरीचं अजूनही नाव घेतलं जातं का? तर देहे त्यागिता कितीतरी युग लोटली, त्या शबरीने देह ठेवून ठेवला तरी सुद्धा अजून त्या शबरीचं नाव घेतलं जातं याचं कारणच ते आहे की तिने भगवंताचं नाम सोडलं नाही. आणि आपल्याला एवढूसं काय झालं की आपलं भगवन नामस्मरण आपण तिची माळ बीळ असतो ती सगळी फेकून देतो लगेच, काही उपयोग नाही म्हणाले याचा, उलट भगवंताला शिव्या घालतो आणखीन. तर असं नाही करता आपण ह्या शबरीचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवूया की किती सूक्ष्म किती सूक्ष्म भक्तीचा प्रकार आहे बघा, की माझ्या रामरायाला ती बोरं आंबट लागू नयेत म्हणून तर ती बोरं उष्टी झालेली नव्हती, होती तरी सुद्धा ती रामरायांनी ग्रहण केली. का? तर भक्ताची या काजासाठी, साधूची या प्रेमासाठी सोडिली मी लाजरी. की तो भक्तांच्या हाकेला धावून येतो आणि मागचा पुढला कसलाही विचार करत नाही की यांनी बोरं ही उष्टी केली तर आपण कशी खाणार. आपल्यालाच सगळे हे मनात विचार असतात. आपण सुद्धा नैवेद्याचं जेवण करतो की नाही तेव्हा चव घेत नाही, नको म्हणाल नैवेद्य दाखवायचा देवाला. म्हणून स-, समर्थ सुद्धा म्हणतात की नाही की जो संसार आपल्याला रामाच्या पायावर अर्पण करायचा आहे तो कसा आधी संसार करावा नेटका, की संसार आधी तुम्ही चांगला करा तरच तो रामरायाच्या पायाशी अर्पण होईल. म्हणून समर्थांचं सांगणं इतकंच आहे की देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, या संसार रूपी सागरात तुम्ही आहात, पण तो संसार इतका चांगला करा की त्या रामरायाच्या पायावर आपल्याला अर्पण करता येईल. आणि हेच पूर्व श्लोकात आपल्याला समर्थ सांगतायत. आणि पुढे रामरायांचा प्रवास कसा सुरू झाला, काय करत होते पुढे रामराय, कशी कसे भक्तमंडळी त्यांना मिळत गेली, कसं कसं प्रत्येकाचं दर्शन झालं, हे आपण आता उद्याच्या श्लोकात पाहायचंय. त्यामुळे पूर्व श्लोकात आपल्याला काय सांगतायत समर्थ आज, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. जय जय रघुवीर समर्थ. या कार्यक्रमाची सांगता आपल्याला थोडंसं प्रभू रामचंद्रांचं नामगायन करायचंय. प्रत्येकाने नामगायन करायचं. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम श्री राम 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 जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ.
कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले. तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. कोठे जावे काय करावे, काय करावे. आरंभिली बोहरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो, केले पावलो. दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.